श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री गुरुचरित्र ग्रंथ हा अतिशय दिव्य असा ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण, त्याचं उद्यापन कसं करावं, श्री गुरुचरित्र ग्रंथाचा पारायणाची समाप्ती म्हणजे सांगता कशी करावी, या दिवशी कसं करावं, काय करावं, नैवेद्य किती करावे, ग्रंथ कसा हलवावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण म्हणजेच उद्या पारायण केल्यानंतर उद्यापन करताना या काही गोष्टी आहेत त्या आवर्जून लक्षात घ्या. आता बघा, दत्त जयंतीच्या निमित्तानं आपण पारायण करत असतो. दत्त जयंतीचा उद्यापनाचा शेवटचा दिवस असतो. त्या दिवशी संपूर्ण अध्याय जे आहेत ते वाचावेत. लक्षात ठेवा की हा शेवटचा दिवस हा उपवासाचा असतो. म्हणजेच काय, दत्त जयंतीच्या दिवशी आपण उपवास करत असतो. उद्यापन दुसऱ्या दिवशी करावं. उद्यापनाच्या दिवशी म्हणजे सांगतेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर घरात आणि जिथे पूजा मांडलेली आहे तिथे धूप दीप सा ला लावावा, फुले वाहावीत. त्यानंतर बघा, तुम्हाला या दिवशी गोड काहीही तुम्ही नैवेद्य करू शकता. गोड पदार्थ हा आवर्जून करायचा आहे, जसा की पुरणाची पोळी आहे, तुम्ही तो नैवेद्य तयार केला तरी चालणार आहे. बघा, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगाची भाजी आवर्जून तुम्हाला करायची आहे. ज्यांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचले आहे बघा, त्यामध्ये देखील त्याचा उल्लेख आलेला आहे घेवड्याच्या शेंगेचा. तर ह्या घेवड्याची शेंगाची भाजी ही दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे. तर तुम्हाला ही भाजी फक्त तुम्हाला आवर्जून करायची आहे. अगदी तुम्ही डाळ भात चपाती, घेवड्याची भाजी, खीर, शिरा असं काहीही केलं तरी चालेल किंवा अगदी पुरणपोळी केली आणि घेवड्याची भाजी केली तरी चालणार आहे. आणि सर्वात पहिलं बघा, एकूण तुम्हाला पाच नैवेद्य तयार करून घ्यायचे आहेत. तर सर्वात पहिला जो नैवेद्य आहे तो तुम्हाला दत्त महाराजांसाठी, दुसरा नैवेद्य जो आहे तो स्वामी समर्थ महाराजांसाठी, तिसरा नैवेद्य जो आहे तो आपल्या कुलदेवतेसाठी, चौथा नैवेद्य जो आहे तो गुरुचरित्राच्या पोथीसाठी आणि पाचवा नैवेद्य जो आहे तो गाईसाठी. असे पाच नैवेद्य तयार करून घ्यायचे आहे. पूजा पूर्ण झाल्यावर बघा, नैवेद्य दाखवून झाल्यानंतर गाईचा नैवेद्य तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. दत्त महाराजांच्या बघा तुमच्या घरात फोटो असेल तर त्या फोटोसमोर तुम्हाला एक नैवेद्य ठेवायचा आहे, एक आपल्या स्वामी समर्थ महाराजांसमोर ठेवायचा आहे, एक ग्रंथाला नैवेद्य, अशा पद्धतीने नैवेद्य ठेवून घ्यायचे आहे. उरलेले नैवेद्य बघा गाईला चारल्यानंतर उरलेले नैवेद्य हे घरातील सदस्यांमध्ये वाटून घ्यायचे आहेत आणि आरती आवर्जून करायची आहे. आरती क करावी शक्य असल्यास बघा तुम्हाला शक्य होणार असेल तर एखाद्या जोडप्याला तुम्ही जेवण घालू शकता किंवा एखाद्या व्यक्तीला तरी आवर्जून जेवण घालायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी काहीतरी दान करायचं आहे. बघा, तुमच्या दाराशी एखादा जर गरीब आला, एखादा भिक्षुक आला तर त्याला रिकाम्या हाती पाठवू नका, त्याला काहीतरी यथाशक्ती तुम्हाला दान करायचं आहे. तर त्याचबरोबर बघा पूजा साहित्य जसं आहे तसं ठेवायचं आहे दुसऱ्या दिवशी. त्याचबरोबर बघा हे तुम्हाला साडेदहाच्या आरतीच्या आत तुम्हाला नैवेद्य तयार करून घ्यायचे आहे. आणि नैवेद्य दाखव ठेव तयार करून जर नाही झाले तरी बघा साडेदहाची आरती आवर्जून करायची आहे. सर्व आरती करून झाल्यानंतर नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला ग्रंथ हलवायचा आहे. तर ग्रंथ कसा हलवायचा, तर सर्वात पहिलं म्हणजे ग्रंथ तुम्हाला बघा मुजरा करून तुम्हाला महाराजांना मुजरा करून ग्रंथ हलवायचा आहे. ग्रंथ तुमच्या डोक्यावर घ्यायचा आहे. डोक्यावर घेताना बघा स्त्रिया जरी असतील तर त्यांनी पदर घ्यायचा नाही आहे किंवा पुरुष असतील तरी देखील त्यांनी टोपी घालायची नाही. डायरेक्ट ग्रंथ हा आपल्या स्वामींचा जय जयकार करत ग्रंथ तुम्हाला उचलायचा आहे. ती तीन वेळा जय जयकार करायचा आहे आणि स्वामी बघा तुम्हाला ग्रंथ डायरेक्ट तुमच्या डोक्यावर ठेवायचा आहे. म्हणजेच हा ग्रंथाचा स्पर्श आपल्या डोक्याला झाला पाहिजे अशा पद्धतीने ठेवायचा आहे, जेणेकरून त्यात जी काही दिव्य शक्ती आहे ती थोडी आपल्या देखील शरीराशी स्पर्श झाला पाहिजे, म्हणून हा अशा पद्धतीने ग्रंथ जो आहे तो दो ठेवायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा तो जागेवर ठेवायचा आहे. अशा पद्धतीने अगदी साधा सोपा असा ग्रंथ हलवायचा आहे. त्यानंतर आपण चौरंगावर जो काही तुम्ही नारळ मांडलेला असेल तर तो नारळ जो आहे तो तुम्ही नंतर फोडून त्याचा घरातील कुटुंबाने घरातील व्यक्तींनी प्रसाद म्हणून खायचा आहे. बाकीचं साहित्य जे आहे ते विसर्जन करायचं आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. दत्त महाराजांच्या मंत्राचा जप करा. विष्णू सहस्रनाम मंत्र जप करा. त्याचबरोबर बघा पारायण हे सात दिवसांचं असतं. तर घरी जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा ते सात दिवसाचं केलं जातं.
हे हे आवर्जून लक्षात घ्या. पारायण करण्यासाठी सकाळची जी चार नंतरची वेळ आहे ती अतिशय चांगली आहे, परंतु काही कारणास्तव तुम्हाला सकाळी जमत नसेल तर तुम्ही दिवसभरात केव्हाही चार वाजण्याच्या आत कधीही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत करू नका. ही जी वेळ आहे ती दत्तगुरूंच्या भिक्षेची वेळ असते. मनात फक्त श्रद्धा आणि भाव हवा, बाकी कोणत्याही वेळी केली तरी त्याचं फळ जे आहे ते मिळतंच. नैवेद्यासाठी तुम्ही कोणताही गोड पदार्थ आवर्जून करू शकता, जसं की पुरणपोळी आहे किंवा इतर कोणताही करू शकता. त्यासोबतच घेवड्याची भाजी आवर्जून करा. ब घेवड्याची भाजी ही दत्तगुरूंना खूप आवडते. तसेच प्रत्येक पदार्थामध्ये कांदा लसणाचा वापर करू नका. आता तुमची इच्छा बघा. त्याचबरोबर बघा तुम्हाला पारायण काळात पारायण करत असताना झोप येणं, आळस येणं यावर देखील उपाय आहे. तर कोणताही गोष्ट कोणतीही गोष्ट ही मनापासून केली ना तर ती कधीच आळस किंवा झोप येत नाही. परंतु जर झोप किंवा आळस येतच असेल तर तुम्ही पहिला उपाय झोप पूर्ण घ्या, यामुळे तुम्हाला पारायणाच्या वेळी झोप येणार नाही.
व्यवस्थित झोप
आणि दुसरं म्हणजे सकाळच्या वेळेत पारायण करा. सकाळच्या या शांत वेळेत आपण बघा झोपेतून उठून लगेच फ्रेश झाल्यामुळे झोप येणार नाही. दुपारच्या वेळेस पारायण करताना झोप येऊ शकते, म्हणून दुपारची वेळ शक्यतो तुम्ही टाळली तर अतिशय उत्तम. गुरुचरित्र पारायण करताना सर्व नियम पाळणं हे बघा गरजेचंच आहे. अगदी साधे सोपे नियम आहेत, तेवढे तर आपण पाळू शकतो, तेवढे नियमांचं पालन करून पारायण करायचं आहे. आता काही कारणास्तव एखादा नियम पाळता आला नाही तर चिंता करू नका. मनापासून देवाची क्षमा मागा आणि श्रद्धेने पारायण करा. पारायणाचं पूर्ण फळ हे तुम्हाला मिळेलच. स्वामी महाराज, दत्त महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा जरूर पूर्ण करतील. एकदा तुम्ही पारायण करून तर बघा, तुमची इच्छा तुम्ही बघा, तुम्ही कल्पनाही केली नसेल ती तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही.
त्याचबरोबर.
श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कोणी करावं तर बघा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण अगदी स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. अगदी स्त्री असेल, पुरुष असेल, लहान मूल असेल, अगदी बघा म्हणजे ज्याला वाचता येतं त्यानं श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आयुष्यात एकदा तरी नक्की करावं. अतिशय दिव्य असा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. बघा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.